वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सप्तशृंगी देवीच्या चरणी किन्नर आखाड्याच्या वतीने चांदीचा मुकुट अर्पण. साडेतीन शक्तिपीठांपैकी महत्त्वाचे मानले जाणारे शक्तिपीठ अर्थातच सप्तशृंगी देवी या आदिशक्तीला किन्नर आखाड्याचे महामंडलेश्वर पायल नंदगिरी, भगवती नंदगिरी तसेच थोर समाजसेविका गौरी सावंत यांच्यामार्फत चांदीचा मुकुट अर्पण करण्यात आला. चैत्र पौर्णिमेच्या यात्रा उत्सवाच्या सुरुवातीला काही दिवस आधीच हा मुकुट अर्पण करण्याचा मानस संबंधित महामंडलेश्वर पायल नंदगिरी यांनी केला होता. या अनुषंगाने दिनांक चार एप्रिल रोजी या मुकुटाची सप्तशृंगी गड येथे राजेश्वरी भक्त निवास येथे विधिवत पूजन करण्यात आले. तसेच सप्तशृंगी गड परिसरातून याची वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर राजेश्वरी भक्त निवास येथे होमयज्ञ व विविध प्रकारच्या विधिवत पूजा करत हा मुकुट दिनांक पाच एप्रिल रोजी सकाळी सप्तशृंगी देवीच्या चरणी अर्पण करण्यात येणार आहे. याबाबत अधिक माहिती घेतली असता थोर समाजसेविका गौरी सावंत यांच्या म्हणण्यानुसार ही महाराष्ट्रातील पहिलीच घटना होय जी की किन्नर समुदायाच्या वतीने आदिशक्तीला किंवा कुठल्याही देवस्थानाला एवढी मोठी भेटवस्तू देणे एरवी किन्नर समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळाच असतो. त्यामुळेच आमच्या किन्नर समुदायाच्या वतीने आम्ही हा मुकुट आई जगदंबे चरणी अर्पण करीत आहोत. या मुकुट अर्पण मिरवणुकीत नाशिक जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून किन्नर समुदायातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. तसेच त्यांचा भक्त परिवार सुद्धा यावेळी उपस्थित होता. विविध राजकीय क्षेत्रातील मान्यवर सुद्धा यावेळी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी.
भाविकांना एकच सांगणार आहे की आता बघा, अ, या समाजामध्ये किंवा याच्यामध्ये कसं चाललेलं आहे, सगळ्यांनी आनंदात जत्रा यावी, जत्रा करावी आणि देवीचं दर्शन घ्यावं, रांगेत यावं, रांगेत जावं आणि स्वच्छता ठेवावं.
आणि जे काही भाविक गडावर येत असतात, अ, मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी दुर्गंधी केली जाते किंवा दारू पिऊन येतात देवीच्या दर्शनासाठी, त्यांना काय सांगणार आहात?
बघा, ही जत्रा तर आहे ना हौशा गौशा नवशांची, त्याच्याशिवाय ही जत्रा होत पण नाही. आणि म्हणून पण तरी पण माझं सांगण्याचं हे असं आहे की आहे ना, जेव्हा जत्राला येतोय पण अ, लोकांनी ना स्वच्छता ठेवावी,
पवित्र जपायला पाहिजे.
हां, जसं ज- देवीचं पवित्र आहे तसं तिचं ठेवायला पाहिजे.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.